लातूर महानगरपालिका हद्दीतील कन्हेरी विभागातील अनधिकृत बांधकाम तात्काळ पाडण्यात यावे लातूर महानगरपालिका हद्दीतील कन्हेरी विभागातील सर्वे नंबर बत्तीस अ मधील किरण लक्ष्मीनारायण मंत्री व शिवप्रसाद श्रीनिवास मालू यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे त्यांना चौथ्या मजल्यापर्यंत बांधकाम परवाना असताना त्यांनी पाचव्या मजल्याचे बांधकाम केले आहे सदरील बांधकाम नकाशाप्रमाणे नसून चारही बाजूला जागा सोडली नाही याबाबत आयुक्त महानगरपालिका यांना निवेदन देऊनही अद्यापपर्यंत कसलीही कार्यवाही झाली नाही येत्या अठ्ठेचाळीस तासात अनधिकृत बांधकाम न पाडल्यास माणुसकी प्रतिष्ठानच्या स्वखर्चाने सदरील बांधकाम पाडण्याचा इशारा माणुसकी प्रतिष्ठानच्या वतीने आयुक्त महानगरपालिका यांना देण्यात आलेला आहे मी सोनेराव गायकवाड सह्याद्र न्यूज लातूर ते या ठिकाणी भ्रष्ट राजकारणी व सत्ताधारी पक्षांच्या बळाचा गैरवापर करण्यात आलेला आहे प्रभाग सोळामध्ये सदरील मी दोन हजार पंचवीसचा अर्ज दाखवतो चौदा अकरा दोन हजार पंचवीसला महापालिकेला अर्ज केला होता की सदरील सातशे बहात्तर चौरस मीटर एकूण क्षेत्रफळ आठशे साठ चौरस मीटर रहिवाशी वाणिज्य त्या जागेच्या क्षेत्रफळामध्ये कनेरी भागामध्ये एक तंडा आहे त्या तंडालगत शेत एक जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेमध्ये मी सदरील एक पंधरा वीस दिवसापासून ह्या विषयाचा पाठपुरावा करत असताना त्या शाळेची जवळपास सहा फूट जागा सहा फूट जागा सुद्धा बळकाव गेलेल्या आहेत तिथं परत त्या सहा फूट जागेमध्ये इनलिगल कॉम्प्लेक्स काढलेले आहेत सत्ताधारी नगरसेवक हो, तिथले माजी नगरसेवक हो, शीतल आ, मालू मंत्री मोरा वगैरे बरेच तिथं म्हणजे पार्टनरशिपमध्ये ओनर आहेत ते त्या लोकांनी तिथल्या तिथं म्हणजे जागा बळकवण्याचा प्रयत्न केलेला आहे इलिगल कॉम्प्लेक्स काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं जरी अजून एवढं नव्हेच इथं फक्त उच्च श्रेणीच्या लोकांना त्या ठिकाणी म्हणजे काही केलं तर ते सपादून घेत आहेत कारण ते पैशाच्या जोरावर आणि पॉवरच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर ह्या हरामखोरांना आहे का येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या तोंडावरती मी ह्यांना एवढं झुडपून काढणार आहे की भ्रष्ट भाजप पक्षातले जे नेते आहेत ते ह्या गोष्टींना थारात देऊच कसं का शकतात काय नेमकी तुम्ही मागणी केलेली आहे आता आपली मागणी आहे की सदरील या ठिकाणी जी इनलिगल खाली कमर्शियल पार्किंग दाखवून पार्किंगच्या रूपाखाली तिथं कमर्शियल दुकानाचे गाळे काढण्यात आलेले आहेत माझ्या पत्रव्यवहारामध्ये त्यांना म्हणजे आपण पाहू शकता ह्या पत्र व्यवहारामध्ये मी तिथं महापालिकेला सुद्धा सूचना दिल्या आहेत त्यांना सूचना पत्र काढायला आहे की बाबा ते दुकानं गाडे इनलिगल आहेत खाली कमर्शियल कॉम्प्लेक्स पार्किंग म्हणून कमर्शियल कॉम्प्लेक्स काढता येत नाहीत बरोबर आहे का ह्या ठिकाणी जनतेचे सुद्धा आणि महापालिकेचे सुद्धा फसवणूक करून या ठिकाणी नगरसेवकांनी हो गैरवापर करण्यात आलेला आहे ठीक आहे मग तुम्ही महानगरपालिका प्रशासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांकडे काय नेमकी मागणी करणार आहात आता या ठिकाणी सर्व जिल्हा अधिकारी जे आहेत त्यांना आमची स्पष्ट मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना एक अल्टिमेट देणार आहे आम्ही अल्टिमेटम देणार आहे की ह्या तीन ते चार दिवसामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती आम्ही आचारसंहिता चालू असतानासुद्धा म्हणजे त्यांना म्हणजे समजून घेतलं आहे की बाबा तुम्ही ते तुमच्या पद्धतीने काढताय की आमच्या पद्धतीने काढावा झोनल अधिकारी असतील महापालिका असतील किंवा आयुक्त मॅडम असतील त्यांना आम्ही अल्टिमेटम देतो आहे तीन दिवसाचा जर त्यांनी अल्टिमेटम आमचा स्वीकारला नाही तरी आम्ही एक शेवटचं आंदोलन करणार आहोत आंदोलनात तरीसुद्धा त्यांनी म्हणजे आमचं म्हणजे समाधान नाही केलं तर आंदोलनाच्या नंतरचा जो इशारा राहणार आहे तो आम्ही वैयक्तिक स्वबळावर करणार आहोत आमच्याकडं जे सी पी वगैरे सगळ्या गोष्टी गाड्या वाहनं आहेत यंत्रणा आहेत माझी यंत्रणा सर्वस्व लावून या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा मी जिल्हा परिषदच्या ताब्यात आमच्या संघटनेच्या मार्फत आपण त्यांना सुपुर्द म्हणजे काम करतो हां सुपूर्द करणार आहोत आणि राहिली गोष्ट त्या इन्लिगल कॉम्प्लेक्सची इनलिगल गाड्यांची आणि इन्लिगल मजना मजला जो आहे तो त्या ठिकाणी मी माझ्या जी सी पीनं काढण्यात येणार आहे जर आमच्या ह्या आंदोलनाच्या आज जर त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्याने कर्मचाऱ्यांनी जर त्या सूचनापत्रकावर जर कार्य काम केलं नाही किंवा कार्यवाही केली नाही के तर या ठिकाणचा आम्ही इशारा देऊ आणि सदरील या ठिकाणी अजून एक बोलू इच्छितो लातूर जिल्ह्यामध्ये भाजप पक्षाचा मी सूचना करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी नगरसेवक म्हणून त्यांना उमेदवारी देणार आहात तर ती उमेदवारी त्यांचं काम त्यांचं प्रतिष्ठा त्यांचं नाव त्यांच्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही त्यांना त्या ते ठिकाणी आम्हाला उमेदवारी किंवा त्यांना उमेदवारी द्यावी व त्यांच्या म्हणजे पूर्ण पार्श्वभूमी पाहूनच किंवा असं नसून की ज्या गोष्टीचं त्यांच्या मागं गुन्हेगारी प्रवृत्तीचे असावे किंवा त्याचे दोन नंबर धंदे असावे किंवा अन्य काही त्यांचे म्हणजे राजकीय दबाव असावा किंवा वरून काही म्हणजे प्रेशरेन असावा किंवा अशा लोकांनाच तुम्ही उमेदवारी देता का माझा आणि विशेष म्हणजे आणखीन एक ते तर झाला विषय राजकीय क्षेत्राचा आता लातूर जिल्ह्यामध्ये जर उद्योगधंदे जर बघायला गेला किंवा शिक्षण क्षेत्र बघायला गेलं ह्या प्रत्येक ठिकाणी करप्शन आणि करप्टेड लय वाढलेला आहे या ठिकाणी हा भाजप पक्षाने सगळं म्हणजे गाव गोंधळ धिंगाणा करून टाकलेला आहे त्या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये हा दोन्ही म्हणजे मालकाला बोरा मंत्री जे कोणी ते मालू वगैरे आहेत त्यांना आम्ही अल्टिमेटम दिले आहे महापालिकेला सुद्धा दिलेला आहे त्यांनी त्या ते तात्काळ त्याच्यावर तुम्ही जे विचार करावा येथेच एवढंच बोलून मी सांगतो या ठिकाणी माणुसकी प्रतिष्ठानचा सर्वांना भीम क्रांतिकारी भीम आणि एकच